तळोदा शहरातील बडा दादा गणपती भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावर्षी स्थापन होणारे शहरातील पहिलं गणपती मंडळ म्हणून सर्वश्रुत आहे. दादा गणपती मंडळाकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील मराठा चौकात शिवराम मराठे बोराळे यांनी सन एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये सार्वजनिक दादा गणपती मंडळाची स्थापना केली. त्याकाळी शिवराम मराठे हे स्वतः काळ्या मातीपासून दादा गणपतीची मूर्ती, त्यानंतर अकरा ब्राह्मणांना बोलवून शास्त्रोक्त पद्धतीनं गणरायाची स्थापना करत असत. त्यांच्या या गणेशोत्सवासाठी स्वर्गीय ताराचंद परदेशी, स्वर्गीय रामभाऊ खोके, स्वर्गीय छबुलाल परदेशी, भास्कर पाटील, कला शिक्षक दिवंगत पी व्ही पाटील, तसेच आता देखील ज्येष्ठ असणारे प्रकाश फोके, लाला पाटील आदींनी त्या काळातील आठवणींना उजाळा दिलाय.
माझे नाव प्रल्हाद मोतीराम मराठे, राहणार तळोदा, मराठा चौक, तळोदा. आमचे दा सार्वजनिक दादा गणेश मंडळ तळोदा. आम्ही जुन्या काळापासून गणपती बसवत होतो. तो ते बसवण्याची आमची पद्धत वेगळी होती. आमच्याकडे एक शिवा बोराडे म्हणून एक कारागीर होते. ते कारागीरपासून आम्ही त्यांना चारा पराळ आणायचो. आम्ही गावातून गोळा करून पराळ आणून ते मग न आम्ही त्याला ब हे करायचं, दोरीने बांधून मग नंतर आम्ही माती वगैरे खोदून आणायचो आणि माती खोदून आणल्यानंतर आम्ही गणपतीचा हे करत होतो, लेप देत होतो व त्याच्या आकारणी तर आपले पेंटर यायचे, पाटील सर म्हणून होते, पी व्ही पाटील सर म्हणून होते. ते ते त्या पेंटरनी ते डोळे वगैरे त्यांचे मातीचे आकार, हाताचे आकार सर्व वगैरे ते देत होते. आणि मग नंतर आम्ही काही कार्यक्रमही करीत होतो सांस्कृतिक आणि गावात जाऊन वर्गणी करताना आम्ही कोणाही जे दिले ते आम्ही घेत होतो. कोणाशी आमचे असं भांडण होत नव्हतं. त्या पिरियडला वर्गणी फार कमी मिळायची आम्हाला. त्यावेळेस कोणी अकरा रुपये द्यायचे, कोणी एकवीस रुपये द्यायचे, कोणी बारा रुपये असे आमचे म्हणजे सर्व बाजारात आम्ही आमचे जे जुने मंडळामध्ये लोकं होते ते शंकर आबळे होते, रमण ताराचंद परदेशी होते, मग पुन्हा नंतर आपले बबन परदेशी परदेशी होते. मग आमचे असे मंडळ होते. माझे मोठे भाऊ रामदास मोतीराम मराठे होते. हे सर्व म्हणजे त्या पिरियडचे मंडळचे सर्व ब बबन छगन माळी होते. पुन्हा आणखी असे बरेच लोक कार्यकर्ते आमचे ते होते त्यावेळेस. त्या असं म्हणजे जुने मंडळाने बरेच गणपतीचे म्हणजे ही करून नंतर हळूहळू गणपतीची आम्ही तरुण मंडळाकडे सोपवणूक केली आणि तरुण मंडळ सोपवणूक करून व तरुण मंडळाने त्या गणपतीची जवळजवळ आता.
माजी नगराध्यक्ष भरत माळी यांचे वडील स्वर्गीय बबनराव छगनराव माळी यांचं आर्थिक सहकार्य या मंडळाला विशेष लाभत होतं. या उत्सव काळामध्ये ओंकार गाडे हे उपवास करत असत. विविध प्राण्यांचं रूप धारण करून विसर्जनाच्या दिवशी ढोल ताशांच्या तालावर सातपुड्यातील संस्कृतीचं दर्शन ते घडवत होते. यापूर्वी स्वर्गीय बाबूलाल परदेशी उपवास करून विसर्जनाच्या दिवशी हनुमानाचं रूप धारण करत असत. त्यांच्या ते हनुमानाचं रूप पाहण्यासाठी लहान मोठे विसर्जन मिरवणुकीत गर्दी करत.
मी श्री सुभाष तुकाराम पटेल, मराठा चौक, तळोदा येथे राहतो. मी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मागच्या गल्लीतून श्री दादा गणपती मराठा चौक येथे आणला. माझ्या स्वतःच्या बिल्डिंग श्री शंकर स्मृती बिल्डिंग च्या ओट्यावर तीन वर्ष सलग बसवला.
चबुतरा.
त्यानंतर माझे सहकारी Shri L H Patil sir, Gulab Gade, Keshav Chaudhari, Bhaskar Patil ह्यांनी मला सहकार्य करून हा गणपती आजपर्यंत अखंडित बसवत आहे. मी स्वतः ह्या ग ह्या गणपतीचे मारुती मंदिराच्या मागे एक चबुतरा बनवला. तिथे मग आजपर्यंत अखंडित हा गणपती बसवत आहोत.
गणेशोत्सव काळामध्ये मराठा गुरव पाटील माळी आदिवासी सर्व समाज बांधवांचा सहभाग असायचा. आणीबाणीच्या काळातही दादा गणपतीची अखंडपणे स्थापना करण्यात आली. यामुळे दादा गणपती शहरात, तालुक्यातील, परिसरातील मानाचा आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळखला जाऊ लागला. या गणपतीला सर्व ठिकाणी ख्याती प्राप्त झाली आहे. जागरण, भजन, कीर्तन, पोवाडे आदी धार्मिक सामाजिक कार्यक्रम घेण्यात येतात. तसेच लाकडाच्या मंगळीवर किंवा बैलगाडीच्या चाकावर गणरायाची स्थापना करण्यात येत असे. कालांतरानं मंडळातर्फे विविध देखावे तयार करण्यात आले. या देशातून समाजाला परिवर्तनाकडे संदेश देणारी आरास करण्यात येत असत. हीच परंपरा आता शहरातील इतर मंडळही पुढे घेऊन जातात.
नमस्कार मंडळी, मी सार्वजनिक दादा गणपती मंडळाचा एक माजी सदस्य आहे. आता इतका मंडळामध्ये सक सक्रिय होऊ शकत नाही वयाच्या हिशोबाने, परंतु थोडंसं मला असं जाणवतं की पूर्वी आम्ही जो गणपती उत्सव साजरा करायचो आणि गावातनं आम्हाला जो प्रतिसाद मिळायचा तो आजही मिळतो आहे, कारण त्या देवावर, त्या मंडळावर आमच्या तळोदा जनताची पूर्ण श्रद्धा आहे. पूर्वी आम्ही मातीचा गणपती बनवायचो आणि हा मातीचा गणपती आमचा एक कार्यकर्ता होता शिवाजी विठ्ठल बोराडे, शेतातनं काळी माती आणायचो. त्या काळी मातीवर दोन चार दिवस चांगली मिळू द्यायचे आणि ती मुरल्यानंतर त्याच्यापासून मग ती अशी गणपती बनवण्यासाठी तयार झाले की त्याच्यातनं गणपती तयार करायचे आम्ही. दोन चार दिवसात मूर्ती पूर्ण तयार व्हायची. मग त्याच्यामध्ये लाकडाच्या काठ्या वापरल्या जायच्या, सळ्या उपलब्ध होती तर सळ्या वापरल्या जायच्या. जे जे साहित्य आमच्याजवळ उपलब्ध होतं, कारण विकत आणण्याइतकी त्यावेळेला आर्थिक परिस्थिती नव्हती. अशा परिस्थितीमध्ये ती मूर्ती तयार करायची आणि ती मूर्ती शि तयार झाल्यानंतर ते दोन चार पाच दिवस सुकू द्यायचे आणि मग त्याच्यावर रंगकाम केलं जायचं. आणि ते रंगकाम आमच्या केडी हायस्कूलचे कला शिक्षक टी व्ही पाटील सर हे दरवर्षी करायचे. त्यांच्या हयातीपर्यंत त्यांनी ते काम केलेलं आहे आणि म्हणून मंडळाचे ते पण सक्रिय सभासद होते. आणि ते पूर्ण झाल्यानंतर ऑइल पेंट करायचे आणि ऑइल पेंट केल्यानंतर मूर्ती सज्ज व्हायची. आणि मग मराठा चौक हा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये गणपतीची चतुर्थीचं नेहमी म्हणजे विधिवत ब्राह्मणाकडनं पूजा करून स्थापना करायची. त्या स्थापनेनंतर गणपतीला लागणारा जो खर्च आहे तो काढण्यासाठी आम्ही वर्गणी गोळा करायचो. शहरातनं तर आणायचंच आणायचो, परंतु थेट शेलांबा, खापर, अक्कलकुवा, वाण्यावीर, तसंच इकडे उत्तरेकडे चिनोदा, प्रतापूर, रांगणी, पाडळपूर या खेड्यातही आम्हाला प्रतिसाद मिळायचा. कोणी एक रुपया दिला तोही आम्ही घ्यायचो, कारण त्यावेळेला रुपयाला फार मोठी किंमत होती. इकडे हातोडा या ठिकाणी आमच्या एक कार्यकर्ता रमण फुलमाळी म्हणून तो नावाडी होता. त्या नावाड्यांकडनं तो प्रेमाने सक्तीने वर्गणी गोळा करून आणायचा. त्यावेळेला काय जास्तीत जास्त आमच्या जवळ पाचशे रुपयापर्यंत वर्गणी गोळा व्हायची. त्या पाचशे रुपयामध्ये दहा दिवसाचा पूर्ण खर्च करून जे जमेल ते बायांच्या चांगल्या चांगल्या साड्यांचा वापर करून डेकोरेशन करायचो, कारण ते उपलब्धता तेवढीच होती त्या काळामध्ये. आणि मग ते दहा दिवसाचे कार्यक्रम दोन वेळा आरती वगैरे करून प्रसाद देऊन अनंत चतुर्थी दिवशी विसर्जनाची मिरवणूक काढायची. इतकी भव्य मिरवणूक राहायची. त्यामध्ये आमचे जुने कार्यकर्ते या मंडळाचे अध्यक्ष होते बबनराव पेलवान, त्यांच्या अध्यक्षतेखाली, आणि ते पण आम्हाला खूप आर्थिक सहकार्याचे, मनोबल वाढवायचे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेला आमचे जे काही कार्यकर्ते रमणलाल ताराचंद परदेशी, बबनलाल ताराचंद परदेशी, शंभूलाल ताराचंद परदेशी, मी स्वतः लाला हरिभाऊ पाटील आणि इतर काही गल्लीतले लोक असं मिळून आम्ही ते कार्यक्रम पूर्ण पार पार पाडायचे. अशा प्रसंगामधनं हा गणपती दिवसेंदिवस लोकप्रिय होत गेला. समाजामध्ये त्याला मान्यता मिळत गेली आणि मानाचा गणपती म्हणून त्याला एक स्थान मिळालेलं आहे. आणि मग दरवर्षी विसर्जनाच्या दिवशी प्रत्येक घराघरातनं त्याची आरती होते आणि आरती करून लोक नवस पावतात की पुढच्या वर्षी देखील बाबा ये आणि आम्हाला सुखी ठेव.
मी योगेश रमेश गुरव यावर्षी श्री मानाच्या सार्वजनिक दादा गणपतीचे अध्यक्ष आहे. आमच्या गणपतीची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीसपासून झालेली आहे. तरी या मंडळाला गावातील ज्येष्ठांनी ही गावाची स्थापना म मंडळाची स्थापना केली होती. तेव्हापासून आतापर्यंत ही रूढी परंपरा सुरू आहे. तर यावर्षी देखील ऑपरेशन सिंदूर हे डेकोरेशनचे आम्ही मॅनेजमेंट केले आहे. तरी सगळ्या तळोदा शहरातील रहिवाशांना सांगतो की डेकोरेशन पाहण्यासाठी आवश्यक या.
तर उपाध्यक्ष चेतन गुरव, खजिनदार हरीश अग्निहोत्री, सचिव राहुल पाटील तसेच सर्व ज्येष्ठ आणि तरुण सदस्य या गणेशोत्सवासाठी परिश्रम घेत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.